तर हे मंडळी, कसा आहेसा, बरायसा? तर आता एकटा चालू आहे इथं फ्लॅटकड आणि स्वाती पण नाही, आईसाहेब पण नाहीत, पोरं पण गेल्यात गावाला, सगळीजण गावाला आहेत, एकटाच आहे कोल्हापुरात. आणि तर म्हणलं चला जरा फिरून तर यावं, आज जरा वेळ भेटलाय म्हणून आलो इथं. आणि स्वाती आहे तिथं लग्न सराईत मस्त आता अं, खरेदी चालू आहे, सगळे पाहुणे येत आहेत, सगळ्यांना भेटत आहे. तर अं, तो पण व्लॉग येईल तिचा लवकर, त्यानंतर बघूया आपण काय होतंय ते. आणि नवरदेवाची पण सगळी शॉपिंग वगैरे चालू आहे, सगळे पाहुणे आलेले आहेत महत्वाचं, आणि खूप दिवसानंतर भेटत आहे सगळ्यांना ती, त्यामुळे ती पण खूप खुश आहे. तर चला तिचे व्लॉग आले की आपण कंटिन्यू करूया आपल्या व्लॉग बरोबर.
Hi, good morning, Shri Swami Samarth. तर कसे आहात सगळे? तर अ, आज आहे सहा मे. तर आईचा आज वाढदिवस आहे, तर हॅपी बर्थडे आई. तर अ, सगळेजण तयार झालेले आहेत आणि अ, आम्ही निघालो आहोत आत्ता अ, मुळा रोडला, म्हणजेच खडकीला. आणि प्रतुल्य बघा इकडं वाकडं तिकडं व्हायला लागलाय.
मी कुठं काय?
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
होय की. <laughs> तर आम्ही अम, गाडीची वाट बघतोय. गाडी आली की आम्ही जाणार आहोत. प्रतुल्याने बुक केली आहे, है ना? कोणती गाडी येणार आहे?
एर्टिगा.
एर्टिगा. ठीक आहे. तर अ, आम्ही सगळेजण निघालेलो आहोत. अ, तर आज अ, सवासणी आहेत तिकडे, तर आम्ही सगळेजण निघालो आहे. आई, पप्पा, सगळे आम्ही पोरं, आयुषसुद्धा. आयुष तर काय चॉकलेट बॉय आहे.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
<laughs> चला.
अं, वाघेश्वर मंदिर त्याच्या उसके आग
उसके आगे सब्जी मंडी के पास.
हा, त्याच्या पुढून आलं ना, उत्सव रेसिडेन्सी आहे बघा.
फोन आलाय तिथला.
हा हा आत घ्या, असं आत रोड गेलाय बघा.
आवळवाडी रोडला म्हण रे. आवळवाडी. अगं तो आवळ
आहे ते तिकडे.
गाडी आली आहे जवळ.
लोकल
बसणार का? हा, बसतील की. आम्ही सात जण आहेत म्हणल्यावर.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
ओला.
अरे अरे, ते
तो पुढंच गेला.
टर्न कर.
यू टर्न मारून.
ते पण उत्सवच आहे पुढे.
वा.
उत्सव मध्येच गेला, आतच गेला.
<laughs>
हे उत्सव ए ए हे ते बी ए ए विंग मध्ये.
तुला रस्त्यावर जाता आलं नाही का?
आता तो फोन करा मला, टर्न करून या इकडे, आम्ही बाहेरच थांबलो बॅगा घेऊन.
<laughs>
हॅलो भाई, अरे अं, तुम्ही ना आत गेला ते सोसायटीच्या, आम्ही बाहेर रोडवर उभारलो.
आमच्या समोरूनच गेलाय मन.
आमच्या आत्ताच्या समोरूनच गेला.
उत्सव दोन आहेत म्हणाव.
हा, ठीक आहे.
हे ए ते बी ए उत्सव.
हे नाही, हे फेज वन आहे, फेज टू आहे.
ए बी नाही, फेस वन फेस.
मग तेच की फेस वन ए आणि फेस वन बी असं आहे.
आयुष जरा उभार तिथं सावली. चला आपण सगळे.
आली का
इकडे A wing, A two, A B wing, A two आहे इकडं.
आता? काय व्हायलंय तुला?
बॅग होती ग, माहित नाही मला.
तिकडं सी सी होती, डी होती आणि ई आहे.
आणि तुझं आहे की ग बोल.
ती सोसायटी किती मोठी आहे.
तुझं गिफ्ट घेतलं का? घेतलं.
त्याच्यातच घातलंय गिफ्ट.
बघ आता मी गोरीची काळी झाले.
गोरीची काळी झाली, आरोही काळी झाली.
मग
कुठून झाली?
बघ सगळीकडनं. ए मी काळी नाही आहे, मी गोरी आहे रे.
असं असं उन्हात ये. हम्म, झाली का आता गोरी?
हायच गोरी. <laughs>
गोरी झाली आता आरोही. सावलीत गेल्यावर काळी होता असं तिचं म्हणणं आहे. <laughs>
नाही अगं मी काळी झाले त्या दिवशी वॉटर पार्क मध्ये.
पार्लरचं सामान शॉपिंग करायची राहिली ना, म्हणून तू तशी वाटायला लागले.
अगं नाही,
<laughs> तर आरोहीचं अजून होय.
मला काय नव्हतं घ्यायचं. हा <laughs> खरंच मला फक्त कंडिशनर घ्यायचा होता.
हा चालतंय. आयुषला पाठवलं घ्यायला गाडी.
आता कशाला हात करतोय?
<laughs> तो बसून येणार की तिथनं.
नाही नाही, हा हात करतोय.
बसली राजे.
आली ओला.
ओला आलेली आहे.
चला, तिकी तर एवढीशीच आहे.
होल्ड करू का सीट? नको नको, बसणार आहेत हे, बसेल नाही एवढ्या त्याच्यात. किती जण आहे का?
सात जण आहे.
फक्त एकच बॅग बसवा एवढी आणि ह्या दोन बाकी तर.
नाही, ही पण बसू दे की, बसतात की बाकीच्या पण. नीट ठेव रे बाबा, जाऊस तोपर्यंत गिफ्ट.
हे सॅक बसते का बघ.
मला दिसेल का ना?
ती पिशवी वर ठेवा आरोहीची, ती पिंक वाली.
हे आरुष आहे.
हम्म.
काय करतो?
एवढ्या डिग्गीसाठी पैसे वाढवलेत.
झालं का?
हा.
ए, तुझी बॅग द्यायची आहे का?
नाही घेतो.
बसती की इथं.
बाबा बसा पुढं.
चला.
हे तुम्ही पोरांना मागे जावा.
चला आता आम्ही बसून घेतो. चॉकलेट बॉयने आता गॉगल काढलाय. आईचा बड्डे, बड्डे जोरात,
खूप जोरात,
लय जोरात आहे आज बड्डे, जोरात आहे.
उचला पलीकडलं मागे काय
बड्डेला लय लोक येणार आहेत.
ते आता उचलेलं होतं उचला.
होय, लग्नाच्या घरात चाललोय त्यामुळे बड्डे जोरात आहे.
हा बस का, झालं का बरोबर? बाबा सीट बेल्ट लावा.
पोहोचलोय आम्ही आता मुळा रोडला. पोरं चाललेत बॅगा घेऊन. तर हे आहे घर. पोचलोय आम्ही. बाबा दारातच बसलेले आहेत. <laughs> बरे आहेत का बाबा? <laughs>
मातोश्री हरवल्या का?
अगं बाई, ह्या सगळ्या वरमाया. आणि हे आजीबाई
मी ना मोबाईल मध्ये टाकते सगळे व्हिडिओ असे.
टाकणार आहे की अशीच टाकणार आहे?
नको नको, गप बंद कर.
नको, चला.
ये ये ये
मी खरंच टाकते की अगो.
या पटकन इकडं.
काय झालं का पोळ्या? चालत काय? तू कधी आली? अच्छा.
जा पटकन आवरून घ्या. दोन्ही तवे चालू आहेत हा अंजली? दोन्हीकडे काय? हा हा चालतंय.
करवंद खायचे चालले ते.
भाऊजी आले.
हाय.
कर ना हाय.
तिला विचार पडला नक्की काय करू. काय ग तिथे, बरी आहेस का?
हा बरी बरी आहे. तू कशी आहे?
मी मस्त.
एकदम भारी.
पहिला गळ्यात भेटतो. ही आहे माझी मोठी बहीण,
अच्छा, व्हिडिओ लावला.
ते तिच्यानंतर मी आहे. आम्ही झालोय सगळे आता आत्या कलवऱ्या. आणि ह्या आहेत आमच्या छोट्या काकू. तर सगळ्यांच्या भेटीगाठी व्हायला लागलेल्या आहेत.
ही पण बहीण आहे.
श्रद्धा नाही आली अजून?
येते, निघाली येते. श्रद्धा सोनी येते.
हा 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 ह्या पण आमच्या मोठ्या ताई आहेत.
नमस्कार.
तर आमची मोठी काकू मिस करतोय, खरंच खूप मिस करतोय. तिच्या नातवाचं लग्न आहे. ही आहे सगळ्यात छोटी कलवरी आज्ञा. दोनच कलवरी आहेत बहिणी म्हणून, एक आज्ञा आणि एक आरोही आहे ना. पप्पा कुठं आहे?
कामाला गेले म्हणा.
होय आज्ञा, पप्पा कुठं आहेत? नाही लाजतीये खरंच खूप.
काय कर ना अगं, व्हिडिओ काढतात ते.
लाजते ती.
असू दे हो, लाजली ती.
हम्म.
या आजूला भरवायचंय नाही. पिल्लू दीदी आहे, खेळायचं खेळ तुझ्या.
पोळ्यांचा स्वयंपाक चालू आहे. ओटी भरण्यासाठी तयार केलेला आहे.
चल वरती मग. हा हा चल वरती. एक मिनिट हा बाळा.
अगोदर पाठवलं म्हणून हा म्हणजे नंतर येऊन.
होय. ऋषी. हा, म्हणजे आता त्यांनी घेतला. आर्या.
तर हा आहे नवरदेव.
उभा लाव.
हा हा.
आहा, चालू झालं आता.
हा मस्त छान.
आजादी जी दे <laughs> दोन तीन दिन.
शेवट दिवस बाकी आहेत चार पाच सुखाचे.
रोज तर टाकतोय मोबाईल वरती, एवढे दिवस बाकी राहिले, तेवढे दिवस बाकी राहिले.
ते आनंद कमी दुःख व्यक्त होतोय.
हा इकडे ये. हा का? असं दुःख आहे का?
काय आजादी किती दिवसाची आता?
चार दिवसाचेच बाकी आहे.
बिचारा.
ए आजू, आजू.
श्रद्धा, अगं बाई दोघी पण आलाय. <laughs> श्रद्धा सोनी दोन्ही पण आलेले आहेत.
हा आपा नाही.
अरे बस ना, काय करते, बस ना.
होय सेम. येणार आहेत ना लग्नाला तरी? हा, घर बांधलंय तर हे टेरेस आहे वरती, खाली तर रूम बघितलेलेच आहेत तुम्ही. तर मस्त आता मोठं झालेलं आहे, छान झालंय.